अशूर नासीर पाल हा जो assyrian राजा होता याने त्याच्या वेगवेगळ्या राजवाड्यांच्या भागामध्ये वेगवेगळ्या संरक्षक देवता ज्या होत्या त्यांचं अंकन केलेलं होतं. प्राचीन रोममधली ही शवपेटिका आहे. साधारणपणे पाचव्या किंवा सहाव्या वर्षी ज्या मुलीचं निधन झालंय तिची ही शवपेटिका आहे आणि त्याला सार्कोफॅगस असं म्हणतात. की ग्रीक देवांचा जो देव आहे त्याला झ्यूस असं म्हणतात. प्रेमाची देवी आहे, तिला सांगतोय ती राणी आहे स्पार्टा नावाची, तिला माझ्या मोहपाशात येण्यासाठी म्हणून तू मला मदत कर. नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय Loksatta dot com gosht mumbaichi पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आपण मुंबईच्या प्राचीनतेचा तर शोध घेतलाच, पण आपण mumbai ही किती बहुवैविध्यपूर्ण आहे याचा शोध घेतला आणि मुंबईचं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे बहुसांस्कृतिकता, आणि याचाही आपण शोध घेतला. हा सर्व शोध आपण घेत असताना आत्ता आपण आलोय ते मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालयामध्ये. कारण महत्त्वाचं असं आहे की प्राचीन शिल्पकृती नावाचं एक अतिशय उत्तम प्रदर्शन हे आत्ता या ठिकाणी चालू आहे. खरं तर असं आहे की या प्राचीन शिल्पकृती आपल्याला पाहायच्या तर आपल्याला वेगवेगळ्या देशांमध्ये जायला पाहिजे, पण मी म्हटलं तसं mumbai ही खरोखरच खूप अनोखी आहे आणि म्हणून या प्राचीन शिल्पकृती वेगवेगळ्या देशांमधल्या वस्तुसंग्रहालयामधनं थेट या ठिकाणी मुंबईमध्ये आल्यात आणि त्या आपल्याला पाहता येत आहेत. मुंबईचं जसं हे वैशिष्ट्य आहे की बहुसांस्कृतिकता, तसंच वैशिष्ट्य हे प्राचीन शहरांचं देखील होतं आणि प्राचीन राष्ट्रांचं देखील होतं. ते आपल्याला इथे याच मुंबईमध्ये समजून घेता येत आहे. जगातल्या प्राचीन संस्कृतीपैकी एक म्हणजे mesopotamia संस्कृती, आणि ही संस्कृती म्हणजे हा प्रदेश कोणता होता, आत्ताचा कुवेतचा भाग, काहीसा सिरियाचा भाग, हा असा एकत्र आला, तुर्कस्तानचा काही भाग, की तिथे mesopotamia ही संस्कृती तिथे अस्तित्वात आलेली होती. याच ठिकाणी इसवी सन पूर्व नवव्या शतकामध्ये assyrian संस्कृती खूप मोठ्या प्रमाणावर अस्तित्वात आली आणि हे जे assyrian राजे होते त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर त्यांचे राजे रजवाडे बांधले आणि त्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये त्याच्यासाठीच्या संरक्षक देवता ज्या होत्या त्यांची स्थापना केली. कधी खूप मोठा दगड आणि त्याच्यावर कोरलेली त्या संरक्षक देवतेची शिल्पकृती अशा स्वरूपाचं अंकन तिथे केलेलं होतं. तर काही ठिकाणी प्रत्यक्ष शिल्पकृती ज्या आहेत या शिल्पकृती देखील तिथे पाहायला मिळाल्या. अशाच एका शिल्पकृतीच्या सोबत आता मी इथे उभा आहे. माझ्या मागच्या बाजूला ही शिल्पकृती आपल्याला दिसते. अशूर नासीर पाल नावाचा राजा जो आहे तो इसवी सन पूर्व नवव्या शतकामध्ये होऊन गेला आणि हा जो assyrian राजा होता याने त्याच्या वेगवेगळ्या राजवाड्यांच्या भागामध्ये वेगवेगळ्या संरक्षक देवता ज्या होत्या त्यांचं अंकन केलेलं होतं. आणि अशाच प्रकारचं एक अंकन हे आता आपण माझ्या मागच्या बाजूला पाहत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय की एक दाढीधारी पुरुष आहे आणि त्याने त्याच्या एका हातामध्ये, खरं तर त्याला मागच्या बाजूला आपण बघितलं तर त्याला पंख आहेत, त्याने जो मुकुट धारण केलेला आहे हा फुलांचा मुकुट आहे. हा फुलांचा मुकुट आपल्याला हे सांगतो की हे दैवी व्यक्तिमत्व आहे, म्हणजे हा एखादा देव असावा. त्याच्या एका हातामध्ये रोपटं आहे आणि दुसरा हात जो आहे त्याचा तो आशीर्वादासाठी उंचवलेला आहे. तर अशा प्रकारची ही संरक्षक देवता आपल्याला assyrian साम्राज्यामध्ये पाहायला मिळते. अशाच प्रकारच्या देवता ज्या आहेत त्या आपल्याला आपल्याकडच्या वेगवेगळ्या मंदिरांच्या बाहेरच्या बाजूस देखील पाहायला मिळतात. म्हणजेच काय, तर पुन्हा एकदा हेच सिद्ध होतं की दोन वेगवेगळ्या ठिकाणी एकाच कालखंडामध्ये जो मानव अस्तित्वात येतो तो साधारणपणे समानच विचार करत असतो. इसवी सन पूर्व नवव्या शतकामध्ये होऊन गेलेला राजा असुर नासीर पाल हा assyrian राजा होता आणि त्याच्याच कालखंडातली एक शिल्पकृती आपण पाहिली. त्याच्याच राजवाड्याच्या बाहेरच्या बाजूला असलेली दुसरी शिल्पकृती आता आपल्याला माझ्या मागच्या बाजूला दिसते. यामध्ये आपण पाहतोय की ही जी शिल्पकृती आहे यामध्ये ज्याचं अंकन केलेलं आहे त्याला गरुडाचा चेहरा किंवा गरुडाचं तोंड आहे आणि खालच्या बाजूला पुरुषाचं शरीर ते त्याला आहे. याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती अशी आहे की त्याच्या हातामध्ये आपल्याला खजुराचं झाड दिसतंय आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला एक खजुराचं झाड आहे आणि त्याच्यावर तो परागकणांची शिंपण करतोय. आता परागकणांची शिंपण करणं हे सुफलनाचं सगळ्यात महत्त्वाचं प्रतीक आहे. त्याचा जो दुसरा हात आहे त्याच्यामध्ये जलकुंभ आहे. आपण यापूर्वी देखील एका भागामध्ये पाहिलंय की ज्या वेळेला एखाद्या शिल्पकृतीच्या हातामध्ये जलकुंभ असतो त्यावेळेला ते देखील सुफलनाचं प्रतीक मानलं जातं. आपल्याकडे भारतामध्ये आपण गंगा आणि यमुना या ज्या दोन सगळ्यात प्रमुख नद्या आहेत त्यांचं शिल्पांकन झालेलं पाहतो आणि त्यामध्ये ती जी स्त्री असते, जी गंगा किंवा यमुना असते, तिच्या हातामध्ये देखील अशाच प्रकारचा जलकुंभ असतो. तर ही सुफलनाची देवता आहे. याचा अर्थ काय होतो, तर असुर नासीर पाल त्याच्या राजवाड्याच्या दोन्ही बाजूला दोन अशा शिल्पकृती होत्या ज्याच्यामध्ये एका ठिकाणी संरक्षक देवता पाहायला मिळते आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्याला अन्नाशी संबंधित किंवा सुफलनाशी संबंधित जी देवता आहे ती पाहायला मिळते. राजा हा एका बाजूला संरक्षक देखील असतो प्रजेचा आणि दुसऱ्या बाजूला त्यांचं भरण पोषण करणारा देखील असतो. प्राचीन संस्कृतीमध्ये आपल्याला अशा प्रकारचं साम्य हे सर्वच संस्कृतींमध्ये पाहायला मिळतं. मग ती संस्कृती mesopotamia मधली असो ती assyrian संस्कृती असो, ती egypt असो किंवा सर्वात प्राचीन असलेल्या भारतामधली असो. ग्रीक आणि रोमन असतील किंवा प्राचीन संस्कृतींमधील शिल्पकृती असतील, त्याचं एक खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं, ते म्हणजे पिळदार शरीर. आता ही जी शिल्पकृती आहे या शिल्पकृतीकडे आपण व्यवस्थित पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं की ही गरुडाची जी देवता आहे या देवतेच्या पायाचा भाग तिथे आपल्याला पिळदार स्नायू जे आहेत ते पाहायला मिळतात. खास करून पोटरीचा जो भाग आहे तो अगदी पिळदार पद्धतीने अंकन केलेला आपल्याला दिसतो. इसवी सनाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकातली प्राचीन रोममधली ही शवपेटिका आहे. साधारणपणे पाचव्या किंवा सहाव्या वर्षी ज्या मुलीचं निधन झालंय तिची ही शवपेटिका आहे आणि त्याला सार्कोफॅगस असं म्हणतात. आपल्याकडे आपल्याला मेगालिथिक डोल्मन्स पाहायला मिळतात. आपल्याकडे एक असा कालखंड झाला ज्याला आपण महाश्मयुगीन संस्कृती असं म्हणतो आणि ही महाश्मयुगीन संस्कृती जी आहे ती मृतांच्या संदर्भातली आहे. म्हणजे मृतांच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला तिथे पाहायला मिळतात. या मेगालिथिक डोल्मन्स जे आहेत महाश्मयुगीन संस्कृती, त्याच्यामध्ये दोन प्रचंड मोठे दगड आणि त्याच्यावर ठेवलेला एक कॅपस्टोन, खूप मोठा दगड, अशा प्रकारचं स्मारक जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. हे साधारणपणे तसंच आहे इसवी सनाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकातील ही सार्कोफॅगस. म्हणजे लहान मुलगी आहे, साहजिक आहे, ती पाच किंवा सहा वर्षांची होती, त्यामुळे तिचं लग्न झालेलं असणं तर शक्यच नाही. पण या मुलीच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत किंवा या मुलीच्या प्रती त्या कुटुंबाच्या असलेल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्यांचं चित्रण हे आपल्याला या पेटीवर झालेलं दिसतंय. पेटीच्या चित्रणामध्ये एका बाजूला लग्नाचे विधी देखील झालेले दिसत आहेत. म्हणजे काय, तर ही लहान मुलगी जी आहे ती मोठी झालेली आहे आणि तिच्या लग्न समारंभाचे विधी जे आहेत ते इथे झालेले आहेत. एका बाजूला सांगीतिक रचना चालू आहेत, एका बाजूला संगीताचा सोहळा चालू आहे, पलीकडच्या बाजूला मेजवानी चालू आहे. असं वेगवेगळ्या प्रकारचं चित्रण जे ते इथे केलेलं आहे. याच्याशिवाय या सार्कोफॅगसचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे या सार्कोफॅगसमध्ये मृतांना काही गोष्टी नंतरच्या आयुष्यामध्ये लागतात आणि त्याच्यासाठी ठेवण्याची सोय जी आहे ती देखील या सार्कोफॅगसमध्ये आपल्याला पाहायला मिळते. साधारणपणे ज्याला आपण महाश्मयुगीन संस्कृती म्हणतो ती इसवी सन पूर्व एक हजार त्या कालखंडामध्ये ती अस्तित्वात होती आणि ही आपल्याला जी रोम किंवा रोमन शवपेटिका दिसते ही इसवी सनाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकातील आहे. म्हणजे या मृतांच्या संदर्भातल्या श्रद्धा आणि परंपरा ज्या आहेत त्या सलग चालत आलेल्या आहेत आणि त्याचं पालन जे आहे ते आपल्याला नंतरच्या कालखंडामध्ये देखील झालेलं दिसतंय. दक्षिण इटलीमध्ये इसवी सन पूर्व चौथ्या शतकामध्ये सापडलेलं हे अंत्यविधीचं पात्र आहे आणि हे पात्र आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की तिथे दोन गोष्टी प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे मृत्यूनंतरचं जीवन, त्याच्याबद्दल मानवाचं आकर्षण हे अगदी सनातन आहे आणि हे आकर्षण आपल्याला इथे देखील पाहायला मिळतं. ज्याचा मृत्यू झालाय त्याचं चित्रण किंवा त्याचं मृत्यूनंतरचं आयुष्य किती चांगलं आहे याच्या प्रकारचं चित्रण जे आहे ते इथे आपल्याला पाहायला मिळतं. आता आपल्याला हे कशावरनं कळलंय की हे अंत्यविधीसाठीचं पात्र आहे, त्याचं कारण याच्यामध्ये जरी आपल्याला हे बाहेरनं पात्र दिसत असलं तरी याच्यामध्ये साठवणूक करण्याची सोय नाहीये, कारण या पात्राच्या खालच्या बाजूला एक भोक आहे.
त्यामुळे आपण समजा एखादी वस्तू वरनं टाकली तर ती खालच्या बाजूनी बाहेर येणार आहे, तर त्याच्यामुळे हे अंत्यविधीचं पात्र आहे हे आपल्याला याच्यामधनं लक्षात येतं. याच्याशिवाय याच्यामध्ये खूप चांगल्या आणि वेगवेगळ्या गोष्टी ज्या समृद्धीचं प्रतीक आहेत त्या देखील त्याचं अंकन आपल्याला केलेलं दिसतंय. आपण एका भागामध्ये असं बघितलंय की ग्रीक देवांचा जो देव आहे त्याला झ्यूस असं म्हणतात, तर तो ॲफ्रोडिटस म्हणजे जी दुसरी प्रेमाची देवी आहे तिला सांगतोय की एक जी राणी आहे स्पार्टा नावाची तिला माझ्या मोहपाशात येण्यासाठी म्हणून तू मला मदत कर. त्याची विनवणी जी आहे ती आपल्याला त्याचं अंकन या पात्रावर झालेलं दिसतंय. याच्याशिवाय त्याच्याच खालच्या बाजूला आणखीन एक चित्रण आहे, त्याच्यामध्ये त्याने हंसाचं रूप धारण केलेलं आहे आणि तो तिला मोहपाशात न्यायचा प्रयत्न करतोय असं दिसतंय. आणि त्याच्यासाठी तो हिप्नोसिस नावाची जी देवी आहे, झोपेची किंवा निद्रा देवी आपण तिला म-, म्हणू शकतो, तिची देखील मदत घेण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा प्रकारे आपल्याला जगभरच्या संस्कृतींमध्ये, म्हणजे हे उदाहरण जे आहे ते आपल्याला प्रत्यक्ष इटलीमधलं दिसतंय, पण आपल्याला अशा प्रकारची उदाहरणं ही जगातल्या सर्व प्राचीन संस्कृतीमध्ये पाहायला मिळतात. आपण यापूर्वी जी शवपेटिका पाहिली त्याच्यामध्ये देखील आपल्याला हे लक्षात आलं आणि आपल्याकडच्या ज्या महाश्मयुगीन परंपरा आहेत त्याच्यामध्ये देखील आपल्याला अंत्यविधीच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या प्रथा, परंपरा आणि श्रद्धा या सलग चालत आलेल्या दिसतात. आपल्याला असं लक्षात येईल की जगभरातल्या या सर्व संस्कृती, मग ती भारतीय असो, इजिप्शियन असो, mesopotamia ची असो, बॅबेलियन असो किंवा ती अगदी assyrian असो, या सर्व संस्कृतींमध्ये साधारणपणे माणूस मृत्यूच्या संदर्भातला विचार आणि मृत्यूच्या नंतरच्या आयुष्याचा विचार हा सारखेपणानेच करत होता. आजच्या या भागामध्ये आपण आता इथेच थांबणार आहोत, पण हे प्रदर्शन अजूनही खूप मोठं आहे. तर या प्रदर्शनाचे वेगवेगळे पैलू आपण यानंतरच्या येणाऱ्या पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी या प्रदर्शनाच्या संदर्भातल्याच नव्हे तर गोष्ट मुंबईच्या संदर्भातले इतर वेगवेगळे जे भाग आहेत हे देखील आपण अवश्य पहा. Loksatta live YouTube channel subscribe करायला विसरू नका. फक्त एवढंच करू नका तर सर्व भाग अवश्य पहा, लाईक करा आणि शेअर करायला देखील विसरू नका.